माझे नाव प्रियांका संजय निकम. तर आज आम्ही आमच्या शाळेमध्ये साक्षरता या विषयावर आधारित एक छोटीशी नाटिका बसवलेली आहे. काही या नाटकातील पात्र आहेत.
नमस्कार, माझे नाव आर्यन, मी आहे निरक्षर.
नमस्कार, माझे नाव त्रिशा, मी आहे निरीक्षक.
नमस्कार, मी अनन्या आहे. माझे माझे नाव पाटलीनबाई.
नमस्कार, मी अर्पिता आहे. माझे नाव डॉक्टर.
नमस्कार, मी हर्षा आहे. माझे नाव दुकानदार.
नमस्कार, माझे नाव चैतन्य आहे. मी शिक्षक आहे.
नमस्कार, माझे नाव राजा आहे. मी पोस्टमॅन आहे.
चल.
ट्रिंग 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 पोस्टमॅन, ट्रिंग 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 पोस्टमॅन. हरिबा ओ हरिबा, बाहेर या, तुमच्या लेकाचं पत्र आलंय.
आलो आलो.
हे धरा.
कोणाचं पत्र आहे?
तुमच्या लेकाचं पत्र आहे.
एवढं वाचून दे.
अहो, मला अख्ख्या गावात पत्र वाटायचं आहे, पाटलीनबाईला वाटायचं आहे, दुकानदाराला वाटायचं आहे, मास्तराला वाटायचं आहे, डॉक्टरला वाटायचं आहे. मी आता जातो.
दे दे.
अहो, मला आता वेळ नाही, मी जातो. ट्रिंग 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 पोस्टमॅन, ट्रिंग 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 ट्रिंग.
म्हातारे, तुझ्या लेकाचं पत्र आलंय.
अगं बाय, आता ही पत्र मला वाचायला येत नाही की. असं करा, आपल्या गावातल्या पाटलीन बाईकडनं वाचून यात.
चांगली झास आहे तुझी.
या या हऱ्या, बस. काय काम काढलंस?
पाटलीन बाई, एवढं पत्र वाचून द्या.
हे ठेव इकडे. आधी आपला वाडा किती घाण झालाय बघ, सर्व लोटून काढ.
पाटलीन बाई, केलं काम.
अरे देवा, एक काम सांगायचं राहिलंच की. आपल्या बाहेर अंगणात किती पोती पडली आहेत गव्हाची, ते आपल्या आतल्या वाड्यात नेऊन ठेव ना.
मग तरी पत्र वाचून देणार ना?
हो.
केलं तुझं काम, आता तरी पत्र वाचून दे.
अरे देवा, मला आता आपल्या गावच्या सरपंच बाईंकडे जायचंय बर का. तू दे पत्र वाचायला.
अहो, असं काय करताय?
अरे खूप उशीर होईल बर का.
म्हातारे, त्या पाटलीने ना माझ्याकडनं काम करून घेतलं, मला वाचून दिलं नाही.
मग आता असं करा, आपल्या गावाला गावातल्या राजा दुकानदाराकडून वाचून या. राजा राजा
दोन किलो ता तांदूळ दे की.
थांब, माझा हिशोब गावना मला.
राजा राजा, दोन किलो साखर दे की.
थांब, माझा हिशोब गावना.
राजा, एवढं पत्र वाचून दे.
अरे माझा इथं दुकानात किती गर्दी झालं, माझा हिशोब सापडेना.
काय काम काढ मास्तर.
इथं माझा हिशोब सापडेना, तुझं मध्येच काय?
अरे दे.
नाही नाही बाबा.
ए म्हातारे, त्या राजानं पण पत्र वाचून दिलं नाही.
आता असं करा, आपल्या गावातल्या डॉक्टरांकडून.
डॉक्टर बाई, एवढं पत्र वाचून द्या.
हो बाबा, मला ऑपरेशनला जायचं आहे, तुम्ही दोन तास इथं बसा, मी आले लगेच. अहो बाबा, मला घरातून अर्जंट कॉल आलाय, मी घरी जाते.
अहो द्या की.
अहो घरी चालले, काम लय मोठं आहे.
म्हातारे, त्या डॉक्टरनं डॉक्टरनं पण वाचून दिलं नाही.
मग आता मग आता असं करूया, आपल्या गावातल्या मास्तराकडून वाचून घेऊया.
चल. काय काम काढ अरे बा. मास्तर, एवढं पत्र वाचून द्या. हा, इथं बसा.
अहो या तर खूप वाईट बातमी आहे.
काय बातमी आहे?
तुमचा मुलगा बॉर्डरवर शहीद झाला आहे.
आमचा मुलगा बॉर्डरवर शहीद झाला याचा आम्हाला खूप दुःख आहे, पण याच्यापेक्षाही मोठं दुःख आम्हाला लिहायला येत नाही, वाचायला येत नाही याचा आहे.
तर ही होती आमची साक्षरतेवर आधारित आधारित नाटिका. आम्ही एक शाळेमध्ये घडीपत्रिका पण तयार केलेली आहे. तर साक्षरता सप्ताह घोषवाक्य घडीपत्रिका.
साक्षरतेचा दिवा घरोघरी लावा.
आजचे शिक्षण उद्याचे भविष्य. एक एक अक्षर शिकूया, ज्ञानाचा डोंगर चढवूया.
साक्षरतेचा एकच मंत्र, शिक्षण देणे हाच तंत्र.
शिक्षणामुळे देशाचे सामर्थ्य ठरते.
साक्षरता हा सर्व शिक्षणाचा.
सर्व शिक्षणाचा पाया.